उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत देवगिरी बंगला, मुंबई येथे वसमत शहरातल्या दिग्गजांचा पक्षप्रवेश. वसमत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वसमतमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला आहे. माजी नगराध्यक्षांसह चार माजी नगरसेवकांनी राष्ट्रीय काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला. मागील काही दिवसांपासून आमदार राजू नवघरे यांच्या नेतृत्वात विश्वास ठेवत अनेक मातब्बर कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश केला आहे. अजित पवार गटाकडे प्रवेशासाठी रीघ लागली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्षांतराचे वारे वाहत आहेत. याआधी देखील वसमत तालुका आणि शहरातील अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता शहरातील हिंदू बहुल प्रभागातील भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या पक्षांच्या आणि कार्यकर्त्यांनी नवघरे यांचे नेतृत्व मान्य करत राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. यामध्ये माजी नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचा देखील समावेश आहे. भाजपाचे माजी नगराध्यक्ष वैजनाथ गुंडाळे, दीपक हळवे, धनंजय गोरे, माजी नगरसेवक शिवसेना ठाकरे गट, माजी नगरसेवक वसंत चेपूरवार, दिलीप भोसले, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस, सेवानिवृत्त नगर अभियंता रत्नाकर अडसिरे यांनी प्रवेश केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, पालकमंत्री नरसिंह झिरवाळ, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार राजू नवघरे, माजी नगरसेवक सचिन दगडू हे उपस्थित होते.